रडत रडत आलो जिथे, गेलो रडूनही. घडत घडत गेलो जिथे, रोज धडपडूनी. चुकलो जिथे, मस्ती करून थकलो कधी नाही. मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही.
ती गोड आठवण, ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
नमस्कार. आज आमच्या पी.एम.श्री शाळा मुळेखंड शाळेला आठवडे आनंदी बाल बाजाराला भेट देण्यासाठी फिशरी शाळेचे सन्मान्य मुख्याध्यापक, आमचे मार्गदर्शक कोळी सर आणि खऱ्या अर्थानं या तालुक्याचं नेतृत्व करणारे या तालुक्याचे सुपुत्र, ज्यांनी आमच्या उरण तालुक्याचं नाव राज्यापर्यंत पोहोचवले, ते आमचे मार्गदर्शक रत्नाकर पाटील सर हे भेट देण्यासाठी आलेले आहेत. पाटील सर, आज आमच्या शाळेमध्ये येऊन आम्हाला तुम्ही आमच्या मुलांचा आनंद द्विगुणित केलात. आपल्याला या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं?
अतिशय स्तुत्य आणि विद्यार्थ्यांना त्यांचा बौद्धिक त्याचबरोबर व्यवहार ज्ञान वाढवणारा हा उपक्रम की त्यामुळे आज मुलांना व्यवहारात कशा पद्धतीने आणि त्याचबरोबर व्यावसायिक शिक्षण आज याची अत्यंत गरज आहे. ते व्यावसायिक शिक्षण या माध्यमातून मिळत आहे आणि ते करताना त्यांना आत्मविश्वास, त्याचबरोबर आत्मविश्वास वाढतो. त्याचबरोबर कशा पद्धतीने समाजामध्ये आज आपल्याला टिकायचं आहे, जर समजा नोकरी मिळू शकली नाही तर कशा पद्धतीने मी व्यवसाय करून माझं जीवन काय करेन तर साकार करेन, यासाठी हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. मी या शाळेचे मुख्याध्यापक, शाळा समिती, सर्व शिक्षक यांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक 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 अभिनंदन करत आहे.
धन्यवाद सर, आपण आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल आपले मनपूर्वक. नमस्कार, आपलं नाव?
सरिता श्रीकांत म्हात्रे.
आज आमच्या मुळेखंड शाळेमध्ये आठवडे आनंदी बाल बाजार, आपण या बाल बाजारावर उपस्थित राहून बरीचशी खरेदी केली. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला?
मस्त छान वाटला आणि लहान मुलांच्यात काय आनंद हे झालाय, उन्नत म्हणजे एकदम मजेत आणि आनंदात आहेत मुलं.
अशा प्रकारचे शिक्षण ही काळाची गरज आहे का?
हो, काळाची गरज आहे. पोरांना पण ज्ञान आलं पाहिजे ना खरेदी विक्रीचा.
धन्यवाद. आपण आपल्या मुलाखत दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. महिला बचत गटाकडून या ठिकाणी ताजे ताजे मोमोज या ठिकाणी बघा आपण पाहू शकताय. या ठिकाणी गॅसवर तयार केलेले ताजे ताजे मोमोज आमच्या या इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आमरस, पकोडे, पाणीपुरी या ठिकाणी, त्यानंतर भेलपुरी सुंदर बघा आपण पाहू शकताय. आमच्या शाळेच्या सहशिक्षिका वाणी मॅडम स्वतः खरेदी करतायत, पाहू शकताय आपण. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक पाहणी करतायत, कोण कोण किती काय खरेदी करताय ते.
गॅदरिंगच्या तारीची गोष्टच न्यारी, गोष्ट साधी पण तेव्हाची फिलिंगच भारी.
अतिशय सुंदर. आमच्या शाळेमध्ये नव्याने समाज शिक्षिका ज्या आलेल्या आहेत त्यांनी देखील थंडगार लस्सी आणि थंडा याचं दुकान मांडलेलं आहे. आमच्या शाळेच्या सन्मान्य अध्यक्षा खुर्ची बसून अतिशय सुंदर खरेदी करून खात आहेत. आमच्या शाळेच्या नव्यानंच नियुक्त झालेल्या ठाकूर मॅडम आणि हा तुम्ही घ्यायचं आहे जास्तीत जास्त. हे बघा इडली वाणी मॅडमनी खरेदी केली, मला पण चाकाय सांगतायत.